नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काहीतरी नवीन आयडिया बघणार आहोत. तर मी गोणीचा वापर करत आहे, त्याचबरोबर अशा प्रकारचा ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. या ब्लाऊज पीसपासून मी या अगोदर पण एक पर्स शिवून दाखवलेली होती वेगळ्या पद्धतीची आणि त्यातूनच उरलेला हा ब्लाऊज पीस आहे. इथे थोडंसं जोड पण दिलेलं आहे, म्हणजे त्याचा रियूज करता यावं त्यासाठी. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि तुमच्याकडे जर गोणी नसेल तर तुम्ही फॉर्मचा पण वापर करू शकता, जो नवीन कपडे खरेदी केल्यावर त्यामध्ये निघत असतो त्याचा. तर याची रुंदी मी इथे घेत आहे 14 इंच. तुम्हाला एकदम हळू दाखवत आहे, म्हणजे माप किती घेतलेले तसं तर पुढे पण दाखवणारच आहे, पण आत्ता पण दाखवते. आणि इथे लांबी घेतलेली आहे 21 इंच. स्क्रीनवरती पण मापं दिलेली आहेत आणि वाईज देऊन पण सांगते, म्हणजे तुम्हाला समजेल पण आणि कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर बघा अशा पद्धतीने 21 बाय 14 इंचाचा आपण इथे आयताकृती गोणीचा कपडा आहे तो अगोदर लाईन ड्रॉ केली आणि नंतर जशी लाईन ड्रॉ केली तसंच आपल्याला हा कपडा पण कट करून घ्यायचा आहे. तर बघा 14 बाय 21 इंचाचा गोणीचा कपडा आपण कट करून घेतलेला आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला जो मेन फॅब्रिक आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. आणि थोडासा वाढव घेतलेला आहे मी मेन फॅब्रिक आणि अस्तर. आणि अस्तरसाठी पण बघा मी इथे एक ब्लाऊज पीसच घेतले आहे. गोणीपेक्षा साधारणतः आपण अर्धा एक इंच वाढव अंतर घेत असतो. तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी, वरतून मेन फॅब्रिक, तिरप्या तिरप्या टिपा मारून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या कापडाला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आता क्विल्टिंग करून याचा फायनल माप किती राहिलेलं आहे ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा लांबी आहे आपली 21 इंच, फक्त रुंदीमध्ये थोडंसं अर्धा इंच कमी झालेलं आहे, 13.5 इंच रुंदी आहे. आता दोन्हीकडेने आपल्याला अर्धा अर्धा इंच सोडून द्यायचं आहे शिलाईचं मार्जिन. आणि बघा मधलं जे अंतर आहे ना ते आपलं 20 इंच राहील, इतपत आपल्याला दोन्ही कडेकडेने अशी मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजे जे आपलं कडेने अर्धा इंच आहे ना ते शिलाईमध्ये जाणार आहे, त्यासाठी आपण इथे अर्धा इंचावरती एक लाईन ड्रॉ करून घेऊ दोन्ही साईडने. बघा इकडनं पण लाईन ड्रॉ केली आणि इकडनं पण. आणि आता मधलं जे अंतर आहे ना ते 20 इंच आहे, तर 20च्या आपल्याला 4 भागामध्ये डिवाइड करायचं आहे. तर 5-5 इंचावरती आपले 4 भाग तयार होणार आहे. तर बरोबर मी इथे 5-5 इंचावरती एक लाईन ड्रॉ करून घेणार आहे. बघा 5 म्हणजे 5-5 इंचावरती अशा पद्धतीने म्हणजे 4 भाग आपले तयार झाले. 5 1 5, 5 2 10, 5 3 15 आणि 5 चोक 20. तर अशा प्रकारे 5 इंच, 5 इंच, 5 इंच आणि 5 इंच यामध्ये आपण 1 2 3 4 4 पार्टमध्ये डिवाइड केलेला आहे आपण हे 20 इंचाचा. ठीक आहे, तुम्हाला पुन्हा एकदा मोजून दाखवते. बघा हे जे अंतर आहे इकडनं अर्धा इंच सोडून द्यायचं आहे आपल्याला, कारण की ते आपलं शिलाईमध्ये जाणार आहे. आणि हे जे आपण पार्ट बनवलेले आहेत ना हे आपले 5-5 इंचाचे आहेत. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हँडल तयार करून घ्यायचे आहे. तर हँडलसाठी मी पुन्हा ह्याच साडीचा कपडा घेतलेला आहे, सॉरी ब्लाऊज पीसचा.
तर बघा मैत्रिणींनो, हँडलसाठी मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी 14 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 1 इंच. ठीक आहे. आणि हा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे याची रुंदी आहे आपली 3 इंच. तर हा अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही कडेकडेने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हा बेल्ट आहे तो आपण स्टिच करून घेऊयात. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. बघा दोन्ही कडेला आपण टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इकडनं जो ही मार्किंग आहे अर्धा इंचाची त्याच्या पुढे आपल्याला एक बोट सोडायचा आहे आणि अशा पद्धतीने हा जो बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. आणि जिथून आपण लाईन ड्रॉ केली तिथून बघा अर्धा इंच अंतर सोडून, म्हणजे मी साधारणतः एक बोट सोडून देत आहे म्हणजे अर्धा इंच. आणि अशा पद्धतीने टाचणी लावून घेतली. आता 1 नंबरचा कप्प्यात लावला आपण पहिला बेल्ट, 2 नंबरचा कप्पा सोडून द्यायचा आणि 3 नंबरच्या कप्प्यात जिथून लाईन ड्रॉ केली तिथून पुढे बघा अशा पद्धतीने 1 इंच म्हणजे सॉरी अर्धा इंच अंतर ठेवायचं एक बोट आणि त्यावरतीच टाचणी लावून घेतलेली आहे. आता जशी टाचणी लावली तसंच बेल्ट आपण स्टिच पण करून घेऊया. अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. आता इथे आपल्याला एक पट्टी पण लावून घ्यायची आहे. तर बेल्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो मी इथे एक स्ट्रीप घेतलेली आहे. तर याची रुंदी आहे साधारणतः 2 इंच आणि जसा बेल्ट स्टिच केला सेम त्यावरतीच आपल्याला ही जी पट्टी आहे ती ठेवून घ्यायची आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण ही जी पट्टी आहे ती पण स्टिच करून घेतली आहे बेल्टवरतीच. व्यवस्थित बघा अगदी स्लोली दाखवत आहे म्हणजे तुम्हाला समजेल. आणि त्यानंतर आपल्याला ते आतल्या साईडने टर्न करून घ्यायची आणि यावरती दाबटीप देऊन घ्यायची. मी तुम्हाला आतल्या साईडने पण दाखवते बघा. अशा पद्धतीने दोन्ही बेल्टवरती काढायचे आणि बेल्टवरती पण आपली दाबटीप येईल. अशाच पद्धतीने आपल्याला जी पट्टी आहे ना पूर्ण आतमध्ये म्हणजे लोटून द्यायची आणि आतल्या साईडने पण दाखवते तुम्हाला. बघा आतल्या साईडने पण अशा पद्धतीने दिसणार आहे. तर तिला पण एक सिंगल फोल्ड करून घ्यायची आणि त्यावरती पण टीप मारून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही जी पट्टी आहे ती स्टिच पण करून घेतलेली आहे. आता यानंतर जो कडेकडेने आपण अर्धा इंच स्टिचिंगसाठी भाग ठेवलेला आहे, मार्किंग केलेली बघा लाईन पण ड्रॉ केली आहे, तिथेच आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून हा जो कडेचा पार्ट आहे तो पण स्टिच करून घ्यायचा आहे व्यवस्थित. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने स्टिच करून घेतला. तर पायपिंगसाठी मी इथे अशा पद्धतीने इथे साधारणतः 2 ते 2.5 इंचाची स्ट्रीप घेतलेली आहे आणि त्याची आपल्याला या पद्धतीने पायपिंग करून घ्यायची. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला पायपिंग करायची असेल तर करा किंवा नाही केली तरी पण चालतंय. कापडाचे धागे निघत असेल तर नक्की करा. थोडेसे पट्टी जास्त झाली रुंदी तर ती मी कट करून घेतली आणि पुन्हा डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचा पार्ट पण कट करूया. तर बघा धागे निघू नये म्हणजे धागे निघत होते त्यामुळे मी इथे कडेकडेने एक्स्ट्राच्या साईडने पायपिंग करून घेतलेली. इथे थोडा मागे पुढे पार्ट आहे तो मी स्ट्रेट कट करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला बॉटमच्या साईडने 5 बाय 5 इंचाचा एक क्विल्टेड पीस लागणार आहे. तर बघा सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आहे आणि वरतून मेन फॅब्रिक आणि याला मी क्विल्टिंग करून घेतलेली आहे आडव्या उभ्या टिपा मारून. आणि याचं माप बघा 5 इंच लांबी आणि 5 इंच रुंदी.
चा चौकोनी पीस आहे तो आपल्याला बॉटमच्या साईडने स्टिच करून घ्यायचा आहे. ना आतमध्ये बघा मी ज्या आपण अगोदर ज्या लाईन ड्रॉ केलेल्या होत्या ना 5-5 इंचावरती, त्या मला दिसत आहे, तुम्हाला जरी दिसत नसल्या तरी. आणि बरोबर आपण बघा ही दोन्हीची राईट साईड समोरासमोर ठेवायची, रॉंग साईड बाहेरून आहे. आणि जिथे आपली मार्किंग आहे ना 5 इंच लाईनची, आतल्या साईडने आपण जी मार्किंग केली तिथपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. तर इथे मी अगोदर आहे ना टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. ठीक आहे. आणि बघा बरोबर लाईन जिथे आलेली आहे आपली 5 इंचाची, बरोबर तिथेच आपला हा जो पार्ट आहे ना तो येत आहे. आणि अगोदर टाचणी लावल्यामुळे स्टिच करायला पण बरं पडतं. तुम्ही पण शक्यतो अगोदर टाचणी लावून घ्या किंवा मग डायरेक्ट स्टिच केलं तरी पण चालतंय. ठीक आहे. आणि मी स्टिच पण करून दाखवते तुम्हाला. तर चला स्टिच कसं करायचे ते बघू. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण हा बॉटमचा बेस स्टिच केला आहे आणि इकडनं थोडासा पार्ट आपला वाढव झालेला आहे. तुम्ही हा कट पण करून घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट अशी तिरपी टीप मारली तरी पण चालेल. मी यावरती अशा पद्धतीने तिरपी टीप मारून घेतलेली आहे, कारण की हा थोडासा वाढव झालेला आहे, त्यासाठी तुम्ही कट पण करून घेऊ शकता. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला हा जो भाग आहे तो राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर मला इथे वरती अजून पण आपण ज्या लाईन ड्रॉ केलेल्या होत्या ना 5-5 इंचावरच्या, त्या अशा पद्धतीने दिसत आहे. तर यावरती पण आपण अशी ही स्टिचिंग करून घेणार आहोत. इकडनं पण बघा अशा पद्धतीने लाईन दिसत आहे आणि त्यावरतीच आपल्याला अशी अगदी पाव इंचाची स्टिच करून घ्यायची आहे. इकडनं पण सेम त्याच पद्धतीने चारही पार्टवरती आपण अशी ही दापटीप देऊन घेऊ. तर बघा चारही साईडने मी अशा पद्धतीने कडेकडेने दापटीप देऊन घेतलेली आहे. जिथे आपण 5-5 इंच लाईन ड्रॉ केली होती त्यावरती मी अशा पद्धतीने दापटीप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर तुम्ही बॉटमच्या साईडने पण हवं असेल तर अशा पद्धतीने दापटीप देऊन घेऊ शकता, म्हणजे एकदम प्रॉपर असा बेस बसेल आपल्या या बॅगचा.
तर बघा बॉटमच्या साईडने पण मी अशा पद्धतीने दाबटीप देऊन घेतलेली आहे, जशी आपण ह्या कडेकडेला दिली होती सेम त्याच पद्धतीने. आणि फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली ही बॉटल बॅग म्हणा किंवा बॉटल केस बनवून तयार झालेली आहे. आता तर अशा प्रकारे मैत्रिणींनो खूप सुंदर अशी आपली बॉटलसाठीची बॅग बनवून तयार झाली आहे. या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्कीच अशा पद्धतीची बॉटलसाठी बॅग ट्राय करू शकता. आता हिचं शिवून तयार माप उंची किती राहिलेली आहे ते सांगते एकदा. तर बघा 12.5 इंच याची उंची आहे. आणि बघा तुम्ही याच्यामध्ये 1 लिटरची पाण्याची बॉटल ठेवू शकता, 2 लिटरची पण ठेवू शकता. बघा बॉटल ठेवून पण आपली जागा शिल्लक राहते. आणि खूप सुंदर अशी मी तुम्हाला बॉटल बॅग किंवा bottle cover बनवून दाखवलेला आहे. आणि नक्कीच तुम्ही आता अशा पद्धतीची बॅग बनवून ट्राय करू शकता. आणि तुम्हाला अजून मोठी बनवायची असेल तर तुम्ही उंची मोठी घेऊ शकता. रुंदी आपण 5 बाय 5 इंचाचा चौकोन घेतला होता ना, तो इनफ आहे, कारण की आपण फक्त हे बॉटलसाठीच बनवलेलं आहे. कारण की या अगोदर मी टिफिनसाठीच्या खूप साऱ्या बॅग दाखवलेल्या आहेत, ज्यामध्ये टिफिन आणि बॉटल दोन्ही पण बसतील अशा, आणि ही फक्त आपण बॉटलसाठीच बनवलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही बॉटमच्या साईडने पण बघू शकता, अगदी प्रॉपर अशी आणि फिनिशिंग सहित आपली ही जी बॉटल बॅग म्हणा किंवा बॉटल केस, bottle cover तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो फायनली मी तुम्हाला आपली जी बॉटल बॅग म्हणा किंवा बॉटल केस बनवून दाखवलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही किती छोटी मोठी बॉटल ठेवायची असेल ती ठेवू शकता आरामात. साईज तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग उंची वाढवू शकता. मी फक्त इथे एक सिंगल पाण्याची बॉटल ठेवता येईल अशा पद्धतीची बॅग दाखवलेली आहे. या अगोदर तर टिफिन बॅगचे खूप सारे वेगवेगळे प्रकार तर दाखवलेलेच आहे, पण ही एक वेगळ्या डिझाईनची आहे, युनिक डिझाईनची, डिफरंट टाईपची. आणि तुम्ही आता सध्या पिकनिकला वगैरे जाणार असाल, फिरायला वगैरे, उन्हाळ्याच्या सुट्टी एन्जॉय करत असाल तर त्यावेळेस तुम्ही नक्की अशा पद्धतीची बॉटल म्हणजे बॅग बनवून ट्राय करू शकता किंवा बनवून तुम्ही इतर नातेवाईकांमध्ये पण देऊ शकता, स्वतःच्या मुलांसाठी पण बनवू शकता. युजफुल आहे, काही ना काही उपयोग तुम्ही याचा करूच शकता. म्हणजे पाणी पिण्यासाठी तर होणारच आहे उन्हाळ्यामध्ये, आणि इतर वेळेस पण तुम्ही बनवून विक्री पण करू शकता. तर आयडिया आवडली असेल, व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि हँडल दिल्यामुळे कॅरी करायला पण अगदी कम्फर्टेबल आहे, गाडीला वगैरे पण तुम्ही कॅरी करू शकता अशा पद्धतीची बॅग.